नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे K.R Marathi academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण प्रकरण पहिले म्हणजेच महाराष्ट्र राज्याची स्थापना या पाठाचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रस्तावना बघा. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. या स्थापनेमागे अनेक महत्त्वाच्या घटना आणि चळवळी घडून आल्या. संयुक्त महाराष्ट्र चळवळ, भाषावर प्रांतरचना, हुतात्म्यांचे बलिदान आणि मोठ्या संघर्षानंतर महाराष्ट्राला स्वतंत्र अस्तित्व मिळाले. खाली महाराष्ट्राच्या स्थापनेच्या सर्व महत्त्वाच्या टप्प्यांचा सविस्तर आढावा घेतला आहे. महाराष्ट्राच्या स्थापनेपूर्वीची पार्श्वभूमी. यामध्ये पहिला पॉईंट आहे ब्रिटिश काळातील प्रांतरचना. 1857च्या भारतीय स्वातंत्र्य संग्रामानंतर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता समाप्त झाली आणि 1858 साली ब्रिटिश सरकारने भारताचा कारभार थेट आपल्या ताब्यात घेतला. यामुळे भारतात गव्हर्नर जनरलच्या ऐवजी व्हाईसरॉय हा नवा पदभार निर्माण करण्यात आला. ब्रिटिश काळात भारताचे तीन प्रमुख प्रशासकीय विभाग होते. त्यामध्ये ब्रिटिश भारत, जेथे थेट ब्रिटिश सरकारच्या नियंत्रणाखालीचा प्रदेश होता. दुसरा आहे संस्थाने, स्थानिक राज्यांच्या ताब्यात असलेले पण ब्रिटिश सत्तेखाली नसलेले प्रदेश म्हणजे संस्थाने. आणि तिसरा होता फ्रेंच व पोर्तुगीज वसाहती, ब्रिटिशाशिवाय इतर युरोपीय देशांच्या ताब्यातील काही भाग, उदाहरणार्थ गोवा आणि पांडिचेरी. हे असे प्रमुख तीन प्रशासकीय विभाग होते. बॉम्बे प्रेसिडेन्सी आणि महाराष्ट्र. यामध्ये पहिला पॉईंट आहे बॉम्बे प्रेसिडेन्सीची स्थापना. सुरुवातीला 1668 मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने पोर्तुगीजाकडून मुंबई मिळवली. 1818 मध्ये पेशव्यांचा पराभव झाल्यानंतर ब्रिटिशांनी संपूर्ण महाराष्ट्रावर ताबा मिळवला. ब्रिटिशांनी मुंबईला बॉम्बे प्रेसिडेन्सीचे केंद्र बनवले. यामध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये समाविष्ट असलेले भाग म्हणजे सध्याचा महाराष्ट्राचा पश्चिम भाग, त्यामध्ये मुंबई, पुणे, सातारा, नाशिक, कोल्हापूर आणि ठाणे हे भाग होते. तर गुजरातचा सिंध प्रांताचा काही भाग आणि कर्नाटकामधील काही भाग बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये समाविष्ट होते. मराठवाडा आणि निजाम राज्य. मराठवाडा हा हैदराबादच्या निजामांच्या ताब्यात होता. 1724 मध्ये निजाम उल मुल्क याने हैदराबाद संस्थानाची स्थापना केली. मराठवाड्याचा मोठा भाग हा निजामांच्या म्हणजेच हैदराबाद संस्थानाचा भाग बनला. ब्रिटिशांनी निजामाला अधीन केले, पण मराठवाडा थेट ब्रिटिशांच्या ताब्यात नव्हता. विदर्भ आणि मध्य प्रांत.
विदर्भ हा सुरुवातीला भोसले घराण्याचा नागपूर संस्थानाचा भाग होता. 1853 साली ब्रिटिशांनी नागपूर संस्थान जप्त करून त्याचा सेंट्रल प्रोव्हिन्समध्ये समावेश केला. विदर्भ हा 1947 पर्यंत मध्य प्रांत आणि बरारच्या ताब्यात राहिला. ब्रिटिश राजवटीतील प्रांतरचना आणि सुधारणा. यामध्ये पॉईंट पहिला आहे 1905च्या प्रांत पुनर्रचनेचा प्रयत्न. 1905 मध्ये ब्रिटिशांनी बंगालची फाळणी केली आणि या घटनेने भारतात प्रांतरचना बदलण्याचा हालचालींना वेग आला. मात्र महाराष्ट्रातील प्रांतरचना फारशी बदलली नाही. दुसरा पॉईंट आहे 1919चा मॉन्टेगू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा. या कायद्यानुसार भारतात काही प्रमाणात स्वायत्तता देण्यात आली. प्रांतीय सरकारांना अधिकार मिळाले, पण अंतिम सत्ता ब्रिटिशांकडेच राहिली. आणि यामध्ये तिसरा पॉईंट म्हणजे 1935चा भारत सरकारचा कायदा. भारतात फेडरल स्टेटची संकल्पना आणली आणि प्रांतात अधिक स्वायत्तता देण्यात आली. बॉम्बे प्रेसिडेन्सीचे नाव बदलून बॉम्बे प्रांत करण्यात आले. प्रांतांना स्वतंत्र सरकार आणि विधानसभेची संधी देण्यात आली. महाराष्ट्रातील प्रमुख संस्थाने आणि ब्रिटिश सत्तेचा प्रभाव. संस्थानांचे नाव आणि ब्रिटिश साम्राज्याचे संबंध पहा. सातारा संस्थान ब्रिटिशांनी जप्त केले, बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये समाविष्ट केले. कोल्हापूरचे संस्थान ब्रिटिश संरक्षणाखाली संस्थान राहिले आणि नागपूरचे संस्थान हे ब्रिटिशांनी ताब्यात घेऊन मध्य प्रांत मध्ये विलीन केले. हैदराबाद संस्थान निजामांच्या ताब्यात पण ब्रिटिशांच्या संरक्षणाखाली होते. अक्कलकोट, सांगली, मिरज इत्यादी संस्थाने ही लहान संस्थाने ब्रिटिश सत्तेखालीच होती. 1947 मध्ये महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाजन. स्वातंत्र्य मिळण्याच्या सुमारास महाराष्ट्राचा भूभाग वेगवेगळ्या प्रांतामध्ये विभागला होता. यामध्ये बॉम्बे प्रांत, यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि गुजरातचा काही भाग होता. दुसरा म्हणजे मध्य प्रांत आणि बरार, ज्यामध्ये विदर्भचा भाग होता. तिसरा आहे हैदराबाद संस्थान, मराठवाडा निजामांच्या ताब्यात राहिला. आणि चौथा म्हणजे ब्रिटिश संरक्षित संस्थाने, यामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, मिरज इत्यादी संस्थाने होती. ब्रिटिश काळातील प्रांतरचनेचे परिणाम. ब्रिटिश काळातील प्रांतरचना ही भाषावार नव्हे तर प्रशासकीय गरजानुसार प्रांतरचना केली गेली. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र वेगवेगळ्या प्रशासनांतर्गत राहिले. मुंबई हे आर्थिक आणि प्रशासकीय केंद्र बनले. मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र प्रांताचा विचार केला नाही आणि भारतीय स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्राच्या एकीकरणासाठी संघर्ष सुरू झाला.
त्यामुळेच ब्रिटिश काळातील महाराष्ट्राची प्रांतरचना ही पूर्णपणे प्रशासकीय सोयीसाठी करण्यात आली होती. महाराष्ट्राच्या विविध भागात वेगवेगळ्या प्रशासकीय यंत्रणांमध्ये ठेवण्यात आले. याचाच परिणाम 1947 नंतर महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी मोठी चळवळ उभी राहिली. 1956 मध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू झाली आणि 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. भारतीय स्वातंत्र्य आणि भाषावार प्रांतरचनेची मागणी. यामध्ये भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले आणि 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली आणि भारत प्रजासत्ताक बनला. मात्र प्रांताची विभागणी ब्रिटिश काळातीलच राहिली आणि भाषावार प्रांताची निर्मिती झाली नाही. महाराष्ट्रासह देशभरात प्रांतावार प्रांतरचनेची मागणी होऊ लागली. संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि महत्त्वाच्या घटना. मध्ये पहिला पॉईंट आहे संयुक्त महाराष्ट्र चळवळीची सुरुवात. 1950 मध्ये मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र महाराष्ट्राची मागणी जोर धरू लागली. 1955 मध्ये संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आली. संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये सभा, मोर्चे आणि आंदोलन करण्यात आले. मुंबईच्या मुद्द्यावरचा संघर्ष. यामध्ये केंद्र सरकारने मुंबईला केंद्रशासित प्रदेश बनवण्याचा प्रस्ताव ठेवला. मात्र मुंबई महाराष्ट्रातच असावी यासाठी मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुरू झाले. 21 नोव्हेंबर 1955 रोजी मुंबईमधील हुतात्मा चौक येथे पोलिसांनी गोळीबार केला आणि अनेक आंदोलक हुतात्मा झाले. राज्य पुनर्रचना आयोग आणि भाषावार प्रांतरचना. 1956 मध्ये राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना झाली. 1 नोव्हेंबर 1956 रोजी बॉम्बे राज्य निर्माण करण्यात आले. या बॉम्बे राज्यात विदर्भ, मराठवाडा, गुजरात आणि कर्नाटकमधील काही भाग होते. मात्र स्वतंत्र महाराष्ट्राची चळवळ सुरूच राहिली. 1 मे 1960 आणि महाराष्ट्राची अधिकृत स्थापना. 1 मे 1960 रोजी बॉम्बे रिऑर्गनायझेशन ॲक्टद्वारे महाराष्ट्र आणि गुजरात अशी दोन स्वतंत्र राज्य निर्माण झाली. मुंबई महाराष्ट्रातच राहिली. त्यावेळी यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. हुतात्म्याच्या स्मरणार्थ हुतात्मा चौक उभारण्यात आला. महाराष्ट्रात समाविष्ट झालेले प्रदेश. महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण हे भाग समाविष्ट झाले. मराठवाडा हा पूर्वी हैदराबाद संस्थानाचा भाग होता आणि 17 सप्टेंबर 1948 रोजी भारतामध्ये विलीन झाला. विदर्भ हा मध्य प्रांताचा भाग होता आणि तो महाराष्ट्रामध्ये सामील झाला.
सीमावाद. 1960 पासून तो आजपर्यंत सीमावाद अजूनही आहे. बेळगाव, कारवार, निपाणी आणि सीमाभाग महाराष्ट्रात समाविष्ट करावेत अशी महाराष्ट्राची मागणी होती. आजही महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद सुरूच आहे. महाराष्ट्र राज्याची पुनर्रचना आणि सीमावाद. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील प्रमुख नेते आणि त्यांचे योगदान. यामध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी महत्त्वाचे त्यांचे नेतृत्व होते. प्रबोधनकार ठाकरे लेखन व व्याख्यानाद्वारे महाराष्ट्राच्या अस्मितेची जाणीव करून दिली. MS Joshi समाजवादी नेते, चळवळीचे प्रभावी नेतृत्व केले. दत्ताजी नलावडे महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी कार्यरत होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शाहिरीच्या माध्यमातून जनजागृती केली. भाऊसाहेब राणे मुंबईसाठी मोठा लढा दिला. हे आपल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील प्रमुख नेते आणि त्यांचे योगदान होते. महत्त्वाच्या तारखा आणि घटना. 15 ऑगस्ट 1947 ला भारताला स्वातंत्र्य मिळाले. 26 जानेवारी 1950 ला भारतीय राज्यघटना लागू झाली आणि 1955 मध्ये संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली. 21 नोव्हेंबर 1955 रोजी हुतात्मा चौक येथे गोळीबार झाला. यामध्ये अनेक कार्यकर्ते शहीद झाले. 1956 मध्ये राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना झाली. 1 नोव्हेंबर 1956 रोजी बॉम्बे राज्याची निर्मिती झाली. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र आणि गुजरातची विभागणी झाली. महाराष्ट्राची स्थापना झाली. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र आणि गुजरातची विभागणी होऊन महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा भारतामध्ये विलीन झाला आणि 1960 पासून आजपर्यंत महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद सुरूच आहे. महाराष्ट्राच्या स्थापनेचे फायदे. यामध्ये मराठी भाषिकांना स्वतंत्र राज्य मिळाले. मुंबई महाराष्ट्राची राजधानी बनली. राज्याचा आर्थिक, औद्योगिक आणि सांस्कृतिक विकास झाला. मराठी साहित्य, नाट्य आणि सिनेमासृष्टीला प्रोत्साहन मिळाले. महाराष्ट्राच्या स्थापनेनंतरची प्रगती. यामध्ये महाराष्ट्र आज भारतातील सर्वाधिक औद्योगिक राज्यापैकी एक आहे. महाराष्ट्राची सहकार चळवळ, शेती, माहिती तंत्रज्ञान आणि आंतरराष्ट्रीय व्यापार क्षेत्रामध्ये मोठी प्रगती झाली आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना म्हणजेच भाषिक अस्मिता आणि लोकशाही संघर्षाचा विजय होता. अनेक हुतात्म्यांच्या बलिदानामुळे आज महाराष्ट्र आणि औद्योगिक, आर्थिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनामधून भारतातील अग्रगण्य राज्य बनलं आहे. महाराष्ट्र दिन 1 मे हा आपल्या राज्याचा ऐतिहासिक संघर्षाची आठवण करून देतो. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.